सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
एस्कॉर्ट वेबसाईट बनवून ऑनलाईन वेश्याव्यवसायाच्या नावावर लोकांना फसवण्याचा धंदा जोरात सुरू आहे. अशीच एक घटना बुलढाणा शहरात घडली. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका तरुणाची जवळपास 6 लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आली. ही बाब सदर तरुणाच्या लक्षात आल्यानंतर त्याने 24 डिसेंबर 2023ला बुलढाणा सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. या प्रकरणी बुलढाणा सायबर पोलिसांच्या पथकाने 3500 किलोमीटर धावपळ करून राजस्थानमधील मंडाना, जिल्हा कोटा येथील दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेवरून 5 आरोपींना अटक केली असून आरोपींना बुलढाणा कोर्टाने 10 दिवसांची पोलीस कोठडी दिल्याची माहिती ACP Sunil Kadsane यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
ये फ्रॉड कैसा करते हैं आप?
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती है?
2000 से स्टार्ट होता था 7000 तक।
अच्छा, वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता, क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज के फोटो वगैरह दिखाते थे वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप किया था।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
4-5 होंगे शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या?
नहीं।
अच्छा, और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है या बुलढाणा
महाराष्ट्र में एक ही पर्सन था।
एक ही बंदा पकड़ा गया?
जी।
पूरे देश में कितने लोगों को साथ ऐसा किया है?
न्यू किया था सर, न्यू शेड्यूल था।
आपकी क्या इंजीनियरिंग हुई है कि क्या है आपका पढ़ाई?
नहीं, 9th class.
9th class में?
जी।
आप इसके पहले क्या करते थे आप?
टपरी लगाता था।
क्या की?
T shirt.
आपको कितना मिलता है इसमें? आपको पैसा कितना मिलता है कंपनी से?
कंपनी नहीं है।
नहीं, अभी वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके?
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे क्या?
नहीं।
फिर?
बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता था।
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
ये पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया।
तेरा कितने पैसे गए थे?
मेरा 12,000 रुपया गया था फर्स्ट टाइम में।
ये कंप्लेन उनको कितने
कितने लोग हैं आपके साथ?
मेरे साथ एक ही बंदा है. टोटल हम पांच बंदे हैं.
24/12/23ला बुलढाणा शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं या गोष्टी करतात. एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ऍडव्हान्स पेमेंट मागवून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोन पेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि CR number 52/23 हा दाखल झाला. 419, 420 आणि IT act 66 C D असा IT act प्रमाणे गुन्हा दाखल झाला. याचा तपास आमच्या सायबरच्या टीमनी केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, विकी खरात, केशव गोबे, संदीप राऊत आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुजेल खान, रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमने आणि इन्व्हेस्टिगेशन टीमने राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, डीलर काइंड ऑफ लोक आहेत. हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्या मार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासाचा.